जत तालुक्यातील वाळेखिंडी येथील श्री सिद्धनाथ हायस्कूलच्या नूतन मुख्याध्यापिका RG Shinde, Walekhind जिल्हा परिषद शाळेतील शिक्षिका रिहाना अजीम नदाफ यांना कर्तृत्ववान शिक्षिका राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल आणि अश्लेष वसंतराव शिंदे यांना MPSCच्या महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षेत महाराष्ट्रात 14वा रँक मिळवत यश संपादन केल्याबद्दल सत्कार कार्यक्रम सिद्धनाथ हायस्कूल येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला चेअरमन किसन माने, सेवानिवृत्त शिक्षक NS Shinde, उपसरपंच सतीश शिंदे, माजी सरपंच संभाजी शिंदे, माजी सरपंच भाऊसाहेब शिंदे, आशिष शिंदे सरकार, अक्षय शिंदे आदी उपस्थित होते. तसेच हायस्कूलमधील शिक्षक सुनंदा शिंदे, प्रमिला गाडगे, CV Shinde, Raju Jadhav, Gotu Gaikwad, Sambhaji Jadhav, Ajay Sawant, Siddheshwar Shinde, Rajendra Todkar, Chandrakant Kute, Ujjwala Kshirsagar, Vimal Sawant, Babar sir, Abhijit Nimbalkar, Dhanaji Gadge व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
आणि शासनाने सुद्धा इथं आम्हाला अनेक मागण्या मान्य करायला शासनानं सांगितलेलं आहे. आम्ही ऑनलाईन करून दिलेलं आहे, पूर्ण केलेलं आहे, पण प्रत्यक्षात शासनाच्या मागण्या पूर्ण करणं काही गोष्टी आमच्या आवेखाच्या बाहेरच्या आहेत. आम्हाला सहाय्य केलं, कारण आज अखेर आम्हाला CCTV कॅमेरे बसवायची मुदत दिलेली होती. मी बऱ्याच जणांकडे शब्द टाकलेला आहे, बऱ्याच जणांनी मला ग्वाही दिली, पण अजूनपर्यंत कुणाचाही फोन आलेला नाही. आज तुमच्या समोर सुद्धा मी माझी व्यथा मांडत आहे की ग्रामपंचायततर्फे जर आम्हाला CCTV कॅमेऱ्याची जर सोय करून देता आली तर आम्ही त्यांना धन्यवाद देऊ, त्यांचे ऋण कधीच फेडणार नाही. आणि हे तुमच्या शाळेसाठी होणार आहे, तुमच्या गावाच्या शाळेसाठी होणार आहे. मी काय आज आहे उद्या नाही, पण ही शाळा ही कायमस्वरूपी इथंच राहणार आहे. त्यामध्ये होणाऱ्या सुधारणा सुद्धा हे अशाच राहणार आहे. त्याचा तुमच्या मुलांना फायदा होणार आहे आणि तुमची पिढी घडणार आहे. आज एक पिढी घडली तर तिच्यापासून अनेक पिढ्या पुढे घडत जाणार आहे. शाळेचा नावलौकिक होणार आहे, विकास होणार आहे.
आयुष्यात पण असेच काही माणसं असतात की आपल्याला काय करत असतात, प्रोत्साहित पण करत असतात आणि काय काय जण आपल्याला काय करत असतात, आपला हिरमोडही करत असतात. मात्र आपण आपल्या लक्ष्यावर लक्ष केंद्रित करून, म्हणजे आपले जे ध्येय आहे त्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करून आपण काय केलं पाहिजे, आपलं ध्येय गाठलं पाहिजे. आणि ध्येय गाठताना आपण बहिरे पण झायला पाहिजे आणि शांत राहायला शिकलं पाहिजे, तरच आपण काय होऊ शकतो, आपल्या आयुष्यात यशस्वी होऊ शकतो.